नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा, आपण शेतात रक्ताचं पाणी करतो, दिवसरात्र मेहनत घेतो, पण जेव्हा माल विकायची वेळ येते तेव्हा हातात हवा तसा नफा का येत नाही? हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात येतो, नाही का? या प्रश्नाच्या अगदी मुळापर्यंत आपण जाणार आहोत. त्यामुळे ग्रो माय फार्मसोबत नक्की जोडलेले राहा, कारण या विश्लेषणाच्या शेवटी आपण काही ठोस उपायांवरही बोलणार आहोत. जरा विचार करा, पहाटेच्या अंधारापासून ते रात्रीपर्यंत शेतात राबराब राबायचं. कधी पाऊस, कधी ऊन, या सगळ्या निसर्गाच्या खेळाला तोंड देत पीक हातात आणायचं. पण इतकी सगळी मेहनत करूनही जेव्हा बाजारात जातो तेव्हा चेहऱ्यावर समाधान नसतं. आणि मग एकच वाक्य आपल्या कानावर सारखं पडत राहतं की खरा नफा तर दलालच कमवतोय. पण एक गोष्ट सुरुवातीलाच स्पष्ट करतो, आपलं हे बोलणं किंवा हे विश्लेषण काही दलालांच्या विरोधात नाहीये. आपल्याला कुणावरही दोषारोप करायचा नाहीये. आपला प्रयत्न आहे ती व्यवस्था समजून घेण्याचा, जिथे शेतकऱ्याच्या हातातून नफा निसटतो आणि त्याच्या हातात पुन्हा ताकद कशी येईल हे शांतपणे उदाहरणांसहित समजून घेण्याचा.
तर मग मूळ प्रश्न तोच राहतो की इतक्या कष्टानंतर, इतक्या मेहनतीनंतर हा नफा नेमका जातो तरी कुठे?
आणि मी तुम्हाला खात्री देतो, या प्रश्नाचं उत्तर शोधताना आपण शेवटी ज्या उपायांवर बोलू ना, ते खरोखरच प्रत्येक शेतकऱ्याच्या उपयोगाचे असणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत सोबत राहणं खूप महत्त्वाचं आहे.
आपला आजचा हा सगळा प्रवास या चार टप्प्यांमधून पुढे जाणार आहे. आपण आधी दरातला फरक समजून घेऊ, मग त्यामागची कारणं शोधू आणि शेवटी ज्ञानाच्या खऱ्या सुगीपर्यंत म्हणजे उपायांपर्यंत पोहोचू.
ओके, चला तर मग सुरुवात करूया. भावातला हा जो फरक आहे तो नेमका तयार कुठे होतो हे समजून घेण्यासाठी ना आपण एक खरं उदाहरण घेऊया, सोयाबीनचं.
आता समजा एका शेतकऱ्याने आपलं सोयाबीन बाजारात विकलं आणि त्याला भाव मिळाला 4700 रुपये प्रति क्विंटल. आता खरं तर शेतकरी या भावाने समाधानी नाहीये, पण पैशाची गरज इतकी आहे की तो माल विकून टाकतो. आणि आता खरी गंमत बघा. तोच माल, तेच सोयाबीन बाजारात व्यापाऱ्याकडे जातं, तिथून गिरणीकडे जातं आणि फक्त काही आठवड्यांच्या फरकाने तोच माल 6500 रुपये किंवा कधीकधी त्यापेक्षाही जास्त भावाने विकला जातो. आणि इथेच तो सगळ्यात मोठा प्रश्न तयार होतो की अरे बापरे, प्रति क्विंटल मागे हा जो जवळपास 1,500 ते 2,000 रुपयांचा प्रचंड फरक आहे तो आला कुठून? हा नफा गेला कुठे? तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा जो फरक आहे ना, तो पिकाच्या गुणवत्तेचा नाहीये किंवा शेतकऱ्याच्या कमी मेहनतीचा तर अजिबात नाही. हा फरक आहे माहितीचा, वेळेचा आणि नियंत्रणाचा. तुम्हीच विचार करा, शेतकरी वर्षातून एकदा किंवा दोनदा बाजारात जातो, पण व्यापारी, दलाल तो तर रोज तिथेच असतो. त्याला बाजाराची नससन नस माहिती असते. आणि खरं तर इथूनच सगळं गणित बदलायला सुरुवात होते.
मग ही तफावत नेमकी तयार होते तरी का? याच्या मागे ना पाच अशी छुपी कारणं आहेत जी आपल्याला समजून घ्यावी लागतील. चला, ती एक एक करून बघूया.
पहिलं आणि खरं सांगायचं तर सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे माहितीचा अभाव. शेतकरी आणि व्यापारी यांच्यात माहितीच्या बाबतीत एक खूप मोठी दरी आहे.
बाजारातले भाव नक्की ठरतात कसे? मालाची मागणी नेमकी कधी वाढणार आहे, पुरवठा कधी कमी होईल, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. पण आपल्या शेतकरी बांधवांना ही माहिती योग्य वेळी आणि पूर्णपणे मिळतेच असं नाही. बहुतेक वेळा काय होतं, शेतकरी फक्त आजचा भाव पाहतो, पण व्यापारी किंवा दलाल काय करतो, तो पुढच्या 15 ते 30 दिवसांचा अंदाज बांधतो. त्याला बरोबर माहीत असतं की सरकारचं आयात निर्यातीचं धोरण काय आहे, मोठ्या कारखान्यांकडून मागणी कधी वाढेल किंवा बाजारात मालाची आवक कधी कमी होईल.
आणि हे वाक्य या परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन करतं की बाजारात माहिती हीच खरी ताकद आहे. ज्याच्याकडे अचूक आणि वेळेवर माहिती पोहोचते तोच बाजारावर नियंत्रण मिळवतो.
चला, आता दुसऱ्या कारणाकडे येऊया, जे आपल्या सगळ्यांच्या अगदी काळजाला भिडणार आहे. ते म्हणजे पैशाची तातडीची गरज. अनेक जण अगदी सहज बोलून जातात की अरे, शेतकऱ्याने थांबून विकायला पाहिजे. पण हे बोलण्याआधी शेतकऱ्याच्या घरातली परिस्थिती समजून घ्यायला हवी. डोक्यावर कर्जाचे हप्ते असतात, दुकानातली उधारी चुकवायची असते, रोजचा घरखर्च असतो, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, घरात अचानक कोणी आजारी पडलं तर त्याचा खर्च. या गरजा थांबत नाहीत. शेतकऱ्यालाही कळत असतं की काही दिवसांनी भाव वाढणार आहेत, पण त्याची गरज इतकी मोठी असते की तो वाट पाहूच शकत नाही.
त्यामुळे कमी भावात माल विकणं ही शेतकऱ्याची चूक नसते, तर ती त्याची मजबुरी असते. आणि याच्या अगदी उलट व्यापाऱ्याकडे भांडवल असतं, त्यामुळे त्याच्याकडे थांबण्याची ताकद असते, योग्य वेळेची वाट पाहण्याची क्षमता असते आणि याच फरकामध्ये नफ्याचं सगळं गणित दडलेलं आहे.
आता तिसरं महत्त्वाचं कारण, ते म्हणजे साठवणुकीचा अभाव. बाजारात एक साधं पण खूप महत्त्वाचं वाक्य नेहमी बोललं जातं, जो साठवतो तोच कमवतो.
व्यापाऱ्याकडे कसं एकदम सुसज्ज गोदाम असतं, तिथे ओलावा नियंत्रित असतो, कीड लागू नये म्हणून काळजी घेतली जाते, त्यामुळे माल खराब होण्याची भीती नसते. पण शेतकऱ्याचं काय? घरात जागा कमी असते, मालात ओलावा राहिला तर तो खराब होण्याची भीती, उंदीर किंवा कीड लागून नुकसान होण्याची भीती, सतत डोक्यावर टांगती तलवार असते. त्यामुळेच शेतकऱ्याच्या मनात एकच विचार येतो, बाबा रे, आज विकलं नाही तर उद्या या मालाचं नुकसान होईल. तर व्यापाऱ्याच्या मनात विचार असतो, थांब, आज नाही, उद्या भाव नक्की वाढणार. हीच साठवणुकीची ताकद नफ्या तोट्याचा गणित ठरवते.
चौथं कारण आहे मूल्यवर्धन किंवा ज्याला आपण व्हॅल्यू ॲडिशन म्हणतो त्याचा अभाव. शेतकरी आपला माल कच्च्या स्वरूपात विकतो, पण त्यावर जर थोडी प्रक्रिया केली तर 10 ते 30% जास्त भाव हमखास मिळू शकतो. पण हा नफा आपल्या हातातून सहज निसटून जातो.
व्यापारी काय करतो? तो माल विकत घेतो, मग तो स्वच्छ करतो, चांगला कोणता, खराब कोणता अशी त्याची प्रतवारी करतो, गरज असेल तर त्यावर प्रक्रिया करतो आणि त्याचं व्यवस्थित पॅकेजिंग करून विकतो. ह्या छोट्या वाटणाऱ्या गोष्टींमुळे मालाची किंमत 10, 20, अगदी 30 टक्क्यांनी सहज वाढते. पण हा फायदा शेतकऱ्याला मिळत नाही. का? कारण त्याच्याकडे हे सगळं करण्यासाठी लागणारी साधनं नाहीत, योग्य माहिती नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ नसतो.
आणि आता पाचवं आणि शेवटचं कारण, जे शेतकऱ्याच्या हातात येणाऱ्या पैशांवर थेट परिणाम करतं, ते म्हणजे बाजारातल्या वेगवेगळ्या कपाती आणि खर्च.
शेतकरी जेव्हा आपला माल मोठ्या आशेने बाजारात घेऊन जातो, तेव्हा त्याच्या ठरलेल्या दरातून अनेक गोष्टी कापल्या जातात. ओलावा जास्त आहे म्हणून कपात, कचरा आहे म्हणून कपात, वजनात घट, हमाली, मार्केटची फी, वाहतुकीचा खर्च, हे सगळं शेतकऱ्याच्याच दरातून वजा होतं. पण व्यापारी काय करतो? तो हे सगळे खर्च पुढच्या गिरायकावर ढकलतो आणि स्वतःचा नफा सुरक्षित ठेवतो.
चला, आत्तापर्यंत आपण समस्या समजून घेतल्या, पण सगळ्यात महत्त्वाचा भाग आत्ता येतोय की या सगळ्यावर उपाय काय? एक सामान्य शेतकरी म्हणून आपण काय करू शकतो?
यावर चार खूप प्रभावी उपाय आहेत, नीट लक्ष द्या. पहिलं, माहिती मिळवा. याचा अर्थ फक्त आपल्या जवळच्या बाजारातला भाव पाहणं नाही, तर आजूबाजूच्या 2-3 बाजारांमध्ये काय दर चालू आहेत याची रोज माहिती घ्या. आजकाल अनेक ॲप्स आणि वेबसाईटवर ही माहिती अगदी सहज मिळते. दुसरं, शक्य असेल तर साठवणूक करा. जेव्हा सगळ्यांची माल विकायची एकदम घाई असते, तेव्हा भाव पडलेले असतात. शक्य असेल तर अगदी 15 दिवस जरी माल थांबवून ठेवला, तर बाजारातली गर्दी कमी झाल्यावर चांगला दर मिळण्याची शक्यता नक्कीच वाढते. तिसरं आणि खूप महत्त्वाचं, एकत्र या. एकटा शेतकरी सौदा करायला गेला की कमजोर पडतो. पण जेव्हा 10-20 शेतकरी एकत्र येऊन शेतकरी गटातून किंवा FPO मार्फत माल विकतात, तेव्हा त्यांची सौदा करण्याची ताकद प्रचंड वाढते. आणि चौथा उपाय, संयम ठेवा. पीक काढल्या काढल्या लगेच विकायची घाई करू नका, गरज नसेल तर. थोडं थांबा, बाजाराचा अंदाज घ्या. हे छोटे छोटे बदल मिळून खूप मोठा फरक घडवू शकतात.
तर मग ह्या सगळ्या चर्चेचा शेवट काय? याचा निष्कर्ष काय? खरी सुगी कशाची आहे?
तर कळीचा मुद्दा हाच आहे की दलाल किंवा व्यापारी आपला शत्रू नाहीये. आपला खरा शत्रू आहे माहितीचा अभाव, म्हणजेच अज्ञान.
ज्या दिवशी आपला शेतकरी माहितीने सुसज्ज होईल, तो संघटित होईल आणि योग्य वेळेचा अंदाज घेऊन निर्णय घ्यायला शिकेल, त्या दिवशी नफा त्याच्यापासून दूर जाऊच शकणार नाही. तो नफा नक्कीच हक्काने त्याच्यापर्यंत पोहोचेल.
आता मी प्रत्येकाला एक विनंती करतो. तुमच्या गावच्या, तुमच्या तालुक्याच्या बाजारात काय परिस्थिती आहे, तुमचे अनुभव काय आहेत, हे खाली कमेंट करून नक्की सांगा. कारण जेव्हा आपण एकमेकांना माहिती देऊ, तेव्हाच आपल्या सगळ्यांची ताकद वाढेल.
हे विश्लेषण आपल्या ओळखीच्या प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, पिकाची सुगी तर वर्षातून एकदाच येते, पण ज्ञानाची सुगी रोज करता येते आणि माहिती हीच खऱ्या अर्थाने आपल्या शेतीची ताकद आहे.